सोलापूर स्मार्ट सिटीचा वाजला बोऱ्या, संपूर्ण शहरात घाणीचे साम्राज्य. सोलापूर शहर काही वर्षापूर्वी स्मार्ट सिटीच्या 10व्या क्रमांकावर होते, परंतु आज संपूर्ण सोलापूर शहराचा कचरा झाला आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत असून घंटागाड्या वेळेवर धावत नसल्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सध्या पावसाचे दिवस असून सुद्धा सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग पूर्णपणे झोपेत असल्याचा दिसून येत आहे. शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असून वेळेवर कचरा न उचलल्यामुळे दुर्गंधी वाढत असून यामुळे मच्छरचे प्रमाण वाढले आहे. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया अशा साथी येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आज आमच्या प्रतिनिधींनी आपणानगर मजरेवाडी या ठिकाणी प्रत्यक्षात भेट दिली असता कचऱ्याचे ढीगच ढीग साचलेले दिसून आले. आमच्या प्रतिनिधीने झोन क्रमांक 4 व झोन क्रमांक 5 यांच्या आरोग्य अधिकाऱ्यांना वेळोवेळी कल्पना देऊन सुद्धा या ठिकाणचा कचरा उचलला नसल्याने दिसून येत आहे. 5 नंबर झोनचे आरोग्य अधिकारी बागेवडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु जेव्हा पत्रकार बोलत आहेत असे म्हटल्यानंतर आम्ही सुपरवायझरला सांगतो, एका दिवसात कचरा उचलायला लावतो अशी उत्तरे दिली. परंतु आमचे प्रतिनिधी गेल्या 5 दिवसापासून या आरोग्य निरीक्षकांच्या संपर्कात असून सुद्धा पहिल्या दिवशी संपर्क केला असता 12 तासाची मुदत द्या, आम्ही संपूर्ण कचरा उचलू असे सांगितले होते. परंतु 12 तासाऐवजी 5 दिवस झाले तरी हा कचरा उचलला न गेल्यामुळे परिसरातील नागरिक आणखीनच त्रस्त झाले आहेत. सदर परिसरात कचऱ्याची दुर्गंधी पसरलेली असून या ठिकाणी कुत्री, गाढवे व इतर जनावरे गोळा होऊन रस्ता कोंडी होत आहे व येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा हा त्रास होत आहे. यामुळे आयुक्त मॅडम यांनी त्वरित या प्रकाराकडे लक्ष देऊन आरोग्य यंत्रणा राबवून सोलापूर कचरामुक्त करावा अशी परिसरातील व शहरातील नागरिकांतून मागणी होत आहे.
नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या आजच्या विशेष भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी आहे आपणानगर मजरेवाडी रोडला आणि आपल्या पाठीमागं पाहू शकतो हा कचऱ्याचा ढीग. हे आपली सोलापूर स्मार्ट सिटी आहे का कचरा सिटी आहे हे काय कळत नाही आहे. झोन 5चे जे बागेवाडीकर साहेब आहेत त्या साहेबांना 10 वेळा कॉल करून त्यांच्याशी मेसेजने संवाद साधूनसुद्धा त्यांचा या कुठल्याही गोष्टीला कुठलाही रिप्लाय आलेला नाही आहे. मला फक्त 12 तास द्या, 12 तासात मी हा पूर्ण कचरा काढायला लावतो असं त्यांनी उत्तर. पावसाळ्याचे दिवस असून हा जो कचरा पडलेला आहे इथून भयानक अशी दुर्गंधी सुटलेली आहे आणि या दुर्गंधीमुळे इथे जे काही जीवजंतू होतात त्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया असले आजार होण्याची दाट शक्यता आहे. स्मार्ट सिटी म्हणून आपलं सोलापूर नावारूपाला आलं, 10व्या नंबरला आपलं सोलापूर होतं स्मार्ट सिटी, परंतु हा कचरा आणि शहर परिसरातला कचरा पाहून असं वाटत नाही की आपलं सोलापूर स्मार्ट सिटी आहे. या स्मार्ट सिटीसाठी काय करावं लागेल, आणखी करोडो रुपये खर्चावे लागतील का, या गोष्टीचा प्रश्न आपले आयुक्त उगले, शीतल उगले मॅडम यांना विचारावं लागेल, कारण अजूनपर्यंत प्रत्येक ठिकाणी पाहतोय, जाता येता ज्या ठिकाणी रस्त्याने जातोय प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेलेच आहेत. आणि या ठिकाणी एका बाजूला फक्त डिवायडरमुळे 4 नंबर झोन आणि 5 नंबर झोन अशी विभागणी झालेली आहे. कदाचित 4 आणि 5 या झोनमध्ये त्या दोन जे CSI आहेत त्यांच्यात वाद आहेत का नाही या बाबतीत पूर्वकल्पना नाही आहे किंवा कोणीही काही सांगितलेलं नाही आहे, परंतु काही झाले तरी हा कचरा इथून हटवला पाहिजे. महानगरपालिकेने या ठिकाणी प्रत्येक नागरिकाचा जीव धोक्यात घालून त्यांना आजारी पडण्यास आमंत्रण देत आहे असं वाटत आहे. तर सध्या तुम्ही पाहू शकता पाठीमागं हा कचरा ढीग आहे. आत्ता आम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं तर इथं कुत्री, मांजर, गाढवे आणि इतर जनावरे हे अशा रोडवर फिरत असताना दिसत होते आणि या कचऱ्यामुळे या जनावरांमध्ये भांडणं होऊन एकमेकाच्या अंगावर जाऊन रस्त्यावर हे जनावर येत असतात. आणि अशा ठिकाणी हा वाहतुकीचा रस्ता आहे, मेन रस्ता आहे आपल्या मजरेवाडीचा. हे जनावरे कुत्रे जर का रस्त्यावर आली आणि अचानक समोरून टू व्हीलर आली किंवा रिक्षा आली तर त्या रिक्षाला धडकून अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे जरा गांभीर्याने लक्ष द्यावे आणि सोलापूर शहराच्या नागरिकांचे आयुष्य धोक्यात घालू नये, त्यांच्या आयुष्याशी खेळू नये. आपणा नगरच्या आणखीन काही स्थानिक महिला आहेत तिथं, त्यांच्याकडून त्यांची जी आहे इथं जे त्रास होतोय दुर्गंधीचा या कचऱ्याचा, त्यांच्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. आमचं साड्यांचं दुकान आहे इथं आणि खूप दिवस झाले जोरात, खूप दिवस झाले आम्ही इथं सांगितलं, कंप्लेंट केली तरी पण कचरा नेत नाहीत, काय नाही. आता पाऊस पडल्यामुळं खूप इथं दुर्गंधी येते, मच्छर खूप होत आहेत. आता सध्या डेंग्यूची साथ खूप चालू आहे जोरात, त्याच्यामुळे आम्हाला दिवसासुद्धा कॉईल लावून बसावं लागतं दुकानामध्ये. तर त्याची दखल घ्यावी इतकंच मी सांगते महानगरपालिका.
आपल्याबरोबर येथील स्थानिक नागरिक आहेत, या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे त्यांना काय त्रास होतोय त्यांच्याकडूनच आपण ऐकूया.
हाँ, ये 8-10 दिन वहाँ गाड़ी नहीं आ रही, क्या नहीं.
सामने.
बच्चे हमारे छोटे छोटे बीमार पड़ रहे हैं और गाड़ी वाले कौन भी लक्ष्य नहीं दे रहे हैं. यहाँ अधिकारी आते देखते जाते. कितने बार बोले उनको फ़ोन करके.
कितने दिन हो गए घंटा गाड़ी आई नहीं यहाँ पे?
अभी 15 दिन हो गया. तुम्हारा संप है वो है बोले, उसके बाद चालू भी हुआ जब भी नहीं है.
आपने कुछ कांटेक्ट किया उनको?
हाँ, कांटेक्ट किया ना, हमारे घर मालिक कांटेक्ट किया उनको.
तो क्या हो गया, सामने से क्या बात हो गई?
हाँ, भेजते भेजते गाड़ी कर को बोले.
फिर भी 15 दिन हो गए गाड़ी नहीं आई.
15 दिन हो गया, संप है वो है बोले, उसके बाद में अभी तक नहीं गाड़ी.
ही आहे आपल्या सोलापूर महानगरपालिकेची शोकांतिका. आयुक्त शीतल तेली उगले मॅडम, कृपया या नागरिकांच्या जीवाशी खेळू नये आणि लवकरात लवकर तुमची आरोग्य यंत्रणा राबवावी आणि सोलापूर शहर दुर्गंधीयुक्त आणि कचरायुक्त करावे.
कॅमेरामन मुजम्मिल शेखबरोबर मी राजेश वाघमोडे, Jantarajya News चॅनल, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
5 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक दिनानिमित्त अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालय सोलापूर येथे प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. सदर विद्यालयामध्ये मूकबधीर दिव्यांग मुले शिक्षण घेत असून सदर शाळेमध्ये त्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच त्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि पुनर्वसनाचे कार्य केले जाते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतभर शिक्षक दिन साजरा केला जातो. या प्रसंगी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी शाळेतील उपस्थित शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी उच्च पातळीचे परिश्रम आणि प्रयत्न करण्याचा सल्ला दिला. याप्रसंगी संस्थेचे सचिव रोटरियन सुनील दावडा, मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची एकमताने निवड करण्यात आली. गेल्या 11 वर्षांपासून विक्रम खेलबुडे यांनी अविरतपणे अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर पत्रकार संघाने पुन्हा त्यांना अध्यक्षपदाची माळ गळ्यात घातली आहे. रविवारी 8 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सर्व सभासदांनी एकमताने निवड करून विक्रम खेलबुडे यांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी दिली आहे. यावेळी अनेक जुने नवीन सभासद उपस्थित होते. खेलबुडे यांच्या निवडीनंतर जल्लोष करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
श्रीमंत मानाचा कसबा गणपती यांची सकाळी ठीक 9:30 वाजता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते महापूजा करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. मंडळाचे उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांच्या पत्नी गोदावरी मोकाशी यांच्या हस्ते आयुक्त उगले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुष्पा भोगडे, रेणुका भोगडे आदी मंडळांच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, उपाध्यक्ष प्रकाश वाले, सचिव मल्लीनाथ खुने, सहसचिव शिवशंकर कोळखूर, खजिनदार केदार मेंगाणे, संचालक ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, बिपिन धुम्मा, गुरुलिंग ससाणे, शिवानंद बुगडे, मल्लीनाथ मजरे, रामचंद्र जोशी, संजय दर्गो पाटील, विश्वनाथ मिलगिरी, राजशेखर हिरेअब्बू, सुधीर थोबडे, मल्लीनाथ दर्गो पाटील, उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी, उपाध्यक्ष सोमनाथ माळशेट्टी, जितेंद्र लाड, शिवलिंग माळगे, सचिव योगेश इंटी, मिरवणूक प्रमुख नागनाथ मेंगाणे, संदीप कुर्डे, सिद्धाराम पारशेट्टी, लक्ष्मी लेझिम प्रमुख महेश अंकुशे, शांतेश स्वामी, ऋषिकेश अद्रे, विनायक शरणार्थी आदी उपस्थित होते. प्रतिष्ठापना मिरवणुकीमध्ये तब्बल लेझिम खेळणाऱ्या 500 जणांचा ताफा होता. सनई, चौघडे, बैलजोडी, पंचरंगी झेंडा तसेच लोकमान्य टिळकांची प्रतिकृती, फोटो, लेझिम आणि दांडपट्टा चालवणाऱ्यांनी सर्वांचे लक्ष वेधले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सावकाराच्या त्रासाला कंटाळून बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरने आत्मविश्वास नगर माशळवस्ती येथे राहत्या घरात बाथरूममध्ये शॉवरला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा दुर्दैवी प्रकार शुक्रवारी सकाळी 7च्या सुमारास उघडकीस आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. मिलिंद सहदेव भालेकर, वय 50, राहणार आत्मविश्वास नगर असे आत्महत्या केलेल्या कॉन्ट्रॅक्टरचे नाव आहे. मिलिंद भालेकर यांनी रात्री नेहमीप्रमाणे जेवण केले. त्यानंतर 12 वाजेपर्यंत त्यांनी टीव्ही पाहिला आणि ते झोपी गेले. सकाळी नेहमीप्रमाणे 6:30 वाजता उठले. मुलांना त्यांनी कामावर जावा असे सांगितले. दरम्यान ते बाथरूममध्ये गेले आणि आतमध्ये त्यांनी शॉवरला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार मुलांच्या लक्षात आला. त्यांनी दार ढकलून आत प्रवेश केला. मुलगा शुभम आणि नातेवाईकांनी मिलिंद भालेकर यांना खाली उतरवले. भाऊ सुधाकर भालेकर यांनी त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. मिलिंद भालेकर हे बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, 3 मुले, मुलगी, 3 भाऊ, भाऊजाई आणि त्यांची मुले असा मोठा परिवार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
एकच ध्यास दक्षिण सोलापूरचा विकास या ब्रीदवाक्याखाली सामाजिक कार्यातून आपली वेगळी छाप सोडणारे सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने आणखी एक नवा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात जितक्या खुल्या बाजारपेठा आहेत, भाजी विक्रेते आहेत, अशा तब्बल 2000 भाजी विक्रेत्यांनी युवराज राठोड आणि सोमनाथ वैद्य यांनी मोठ्या छत्र्यांची सोय केली आहे. त्यामुळे दक्षिण सोलापूरच्या बाजारात आता सर्वत्र याच छत्र्या पाहायला मिळत आहेत. पावसाळ्यात डोक्यावर आसरा आणि उन्हापासून संरक्षण होण्यासाठी सावली आल्याने महिलांसह प्रत्येक विक्रेत्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत आहे. युवराज राठोड यांच्या सहकार्याने सोमनाथ वैद्य हे दक्षिणमधून विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत आणि त्यांना दक्षिण तालुक्यातून आता चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
गणेशोत्सवानिमित्त जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळातर्फे बौद्धिक व्याख्यानमाला शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर ते सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 पर्यंत आयोजित करण्यात आल्याची माहिती गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार यांनी पत्रकार परिषदेत दिली. व्याख्यानमालेचे यंदाचे हे 48वे वर्ष आहे. जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाची बौद्धिक व्याख्यानमाला हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर महानगरपालिका येथे दररोज सायंकाळी 7 वाजता होणार आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. शुक्रवार 13 सप्टेंबर रोजी या व्याख्यानमालेतील पहिले पुष्प सुबोध भावे, सिने कलाकार, नाट्यरंगभूमी कलाकार गुंफणार आहेत. याची प्रकट मुलाखत सोलापूर आकाशवाणी निवेदिका मंजुषा गाडगीळ या घेणार आहेत. शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी या व्याख्यानमालेतील दुसरे पुष्प संचालक, उच्च शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन, डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर हे गुंफणार आहेत. त्यांचे विकसित भारताची उद्दिष्टे आणि शिक्षणाची भूमिका या विषयावर व्याख्यान होणार आहे. रविवार 15 सप्टेंबर रोजी या व्याख्यानमालेतील तिसरे पुष्प ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर गुंफणार आहेत. त्यांचे कायदा व्यवस्था आणि लोकशाही या विषयावर व्याख्यान होणार आहे. सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी या व्याख्यानमालेतील चौथे पुष्प माजी आयुक्त भूषण कुमार उपाध्याय हे गुंफणार आहेत. त्यांचे ताणतणाव आणि मानसिक समस्या या विषयावर व्याख्यान होणार आहे. तरी बँकेचे सर्व सभासद, खातेदार, हितचिंतक, सोलापूर येथील सर्व रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभ्यासू व्याख्यानांचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद कुलकर्णी, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, संचालक जगदीश भुतडा, पुरुषोत्तम वृत्ता, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुकुंद कुलकर्णी, बँकेचे सरव्यवस्थापक बुट्टे, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक मकरंद जोशी, मंडळाचे विश्वस्त मुकुंद कुलकर्णी, नागेश गुणके, पूजा कामत, जयवंत कोकाटे, मंडळाचे गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष लक्ष्मण सुतार, उपाध्यक्ष प्रीती चौहान, सचिव नामदेव यलगोंडा, खजिनदार सुहास कमलापूरकर, व्याख्यानमाला प्रमुख मदन मोरे, बँकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राज्याच्या महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, प्रांतिक पदाधिकाऱ्यांसह सर्वच फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आदितीताईंना पुष्पगुच्छ आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व आदिती तटकरे यांचा नुकताच लोकप्रिय झालेला फोटो पोर्ट्रेट सप्रेम भेट दिला. शहर जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्व लाभार्थ्यांना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली आहे. अजून असंख्य महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित असून त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा याकरता या योजनेस भाऊबीजेपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली. सोलापुरात राष्ट्रवादीच्या वतीने घेण्यात आलेल्या उपक्रमाचे आदिती तटकरे यांनी विशेष कौतुक केले. यावेळी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक नारायण माशळकर, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, तुषार चक्का, शहर उपाध्यक्ष ओंकार हजारे, युवती अध्यक्ष किरण माशळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आमिर शेख, महेश कुलकर्णी, चेतन गायकवाड, दत्तात्रय बडगंची, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, अनिल बनसोडे, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान डॉक्टर सेल कार्याध्यक्ष महेश वसगडेकर, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगाणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, महिला आघाडी दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, सुरेखा घाडगे, शामराव गांगर्डे, किरण शिंदे, मोईज मुल्ला, प्रज्ञासागर गायकवाड, समीर वणियार, सचिन खंडागळे, यलप्पा घोडके यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
पालिकेचे निलंबित झालेल्या नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे यांनी बोगसगिरी करून केलेले कारनामे आता उघड होऊ लागले आहेत. पैसे खाऊन मनमानी पद्धतीने नियम धाब्यावर बसवून बांधकाम परवाने दिल्यामुळे 96 मिळकतदारांवर विघ्न आले आहे. त्यांचे बांधकाम परवाने पालिकेने रद्द केले आहेत. निलंबित केलेल्या अभियंत्यांवर पालिकेने फौजदारी गुन्हे दाखल केले आहेत. तसेच पोलिसांनी देखील वरील 96 ठिकाणी जाऊन तपासणी केली. यामध्ये पालिकेतील 13 लायसन इंजिनियर अडकले आहेत. त्यांचे लायसन्स सस्पेंड करण्यात नोटिसा काढण्यात आल्या आहेत. आणखी 25 ते 40 अशीच बोगस प्रकरणे वरील टीमने केल्याचे पुढे येऊ लागले आहे. या 96 जणांनी त्यांच्याकडील बांधकाम परवान्याबाबतची कागदपत्रे 15 दिवसात जमा करावीत अशा सूचना देण्यात आल्या आहेत. फेर तपासणी करून UDCPR अंतर्गत नियमानुसार असलेल्याच बांधकामांना नियमानुसार परवानगी देण्यात येईल असे जाहीर करण्यात आले आहे. 96 बांधकामे रद्द केली आणि 13 लायसन्स इंजिनियरचे लायसन रद्द होणार आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
गणपती मंडळाच्या मंडप उभारणीच्या कारणावरून झालेल्या वादात एकास बेदम मारहाण केली. ही घटना बरूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे 6 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 1:30च्या सुमारास घडली. बाळासाहेब जकप्पा खताळ, वय 30, राहणार बरूर, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रोहन उमेश चौगुले, वय 30, संतोष देवप्पा बंदपट्टे, वय 35, सर्वेश हनुमंत भुई, वय 32 यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS कलम 115(2), 118(1), 189(2), 190, 191(2), 191(3), 333, 351(2), 351(3), 352 नुसार मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले, 5 सप्टेंबर रोजी रात्री 8च्या सुमारास समरी बशीर कुडले यांच्या घरासमोर गेट समोर फिर्यादी यांनी गणपती मंडळाचा मंडप मारण्यास सांगितले होते. यावेळी गावातील दोघांनी फिर्यादी शिवीगाळ, दमदाटी आणि हाताने मारहाण केली. याच कारणावरून 6 सप्टेंबर रोजी रात्री 1:30च्या सुमारास 6 जणांनी मिळून घराचा दरवाजा ढकलून घरात प्रवेश करून फिर्यादीस लाकडी काठी आणि लोखंडी पट्ट्याने मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटी करून दुखापत केली. घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तुझा नवरा काही कामधंदा करत नाही, पैसे कमवत नाही असे म्हणून घालून पाडून बोलून विवाहितेला व्यवसायासाठी माहेरून पैसे घेऊन ये म्हणत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शारीरिक मानसिक छळ केल्याची घटना 26 फेब्रुवारी 2023च्या लग्नानंतर 3 महिने ते सप्टेंबर 2024 पर्यंत सासरी नांदत असताना घडली. या प्रकरणी नेहा समीर फुलारी वय 22 राहणार मोमीन नगर मुळेगाव रोड यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पती समीर रजाक फुलारी, सासू अलमास रजाक फुलारी, सासरा रजाक फुलारी, जाऊ यास्मिन फुलारी सर्वजण राहणार 69 संगमेश्वर नगर सुतमिल जवळ अक्कलकोट रोड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार पवार हे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. विजय असो, विजय असो.
हा कुठे कृष्णा?
हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, राष्ट्रीय नेते प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय नेते तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकारांचा जय भीम. वंचित
कीर करून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना काय आपल्या तिजोरीमध्ये ठेवलं का? तर ते नाही, तर या महाराष्ट्र राज्यातली जनता भुकेने तडफडत होते. जगवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं असताना, आज कायद्याचं राज्य असताना, लूट या शब्दाला वेगळ्या नजरेनं पाहत असताना, लूट या शब्दाचा या ठिकाणी प्रस्थापित समाजाकडून वापर केला जातो. आता आमच्या सहकारी मित्रांना सांगितलं की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका, ते खरं आहे, पण फक्त देवेंद्र फडणवीस टीका करून चालणार नाही, तर एक त्यांची ती विचारधारा आहे.
ही RSS ची विचारधारा एकीकडे आहे आणि आंबेडकर विचारधारा एकीकडे आहे. आणि आंबेडकर विचारधारेमुळेच खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये, या देशामध्ये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
नगर नवीन RTO office जवळ राहत्या घरी घरगुती वादामुळे पत्नीने दगडाने आणि लाकडाने केलेल्या मारहाणीत पती जखमी झाला. ही मारहाण शुक्रवारी पहाटे 2च्या सुमारास घडली. अविनाश प्रकाश जाधव वय 40 असे जखमी झालेल्याचे नाव आहे. मारहाणीत जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी आई कलावती जाधव यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांनी गणेश चतुर्थीनिमित्त शहरातील महत्त्वाच्या आणि गजबजलेल्या टिळक चौक, मधला मारुती या बाजारपेठांमध्ये प्लास्टिक विरोधी मोहीम राबवली. सदरच्या मोहिमेत प्रत्येक स्टॉल्स आणि दुकान यांची तपासणी करून प्लास्टिक वापरण्यावर बंदी असल्याचे सांगत दुकानांची पाहणी केली. त्याच पद्धतीने महापालिकेच्या वतीने वापर परवाना काढण्यात आला आहे किंवा नाही याची देखील तपासणी यावेळी करण्यात आली. महापालिका प्रशासनाने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. त्यानुसार महापालिकेच्या घनकचरा विभागाकडून स्वच्छता निरीक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे. शहरातील गजबजलेल्या ठिकाणी तसेच बाजारपेठेत प्लास्टिक विरोधी मोहीम हाती घेण्यात आली असून या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक वापरणाऱ्या संबंधित दुकानदार आणि घेऊन जाणाऱ्या व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. वाढत्या प्रदूषणाच्या अनुषंगाने महापालिकेचे खबरदारीच्या दृष्टिकोनातून सदरची कारवाई सुरू केली आहे. सणासुदीच्या काळामध्ये अशा प्रदूषणाचे मोठ्या प्रमाणात उत्सर्जन होते, त्यामुळे वातावरण आणि परिसर अस्वच्छ आणि प्रदूषित होत असून महापालिका आयुक्त तसेच उपायुक्त यांच्या आदेशानुसार सदरची मोहीम हाती घेतल्याचे यावेळी स्वच्छता निरीक्षक पथकाने सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने ओमसाई संपर्क कार्यालय येथे वराह जयंती संपन्न झाला. मी सगळ्या शहरवासियांना वराह जयंतीचा प्रथमतः शुभेच्छा देतो. वराहस्वामी हा विष्णूचा 10 अवतारपैकी हे तिसरे अवतार होते. त्यांनी पुनर् धर्माचा स्थापन करून एक सत्याचा मार्ग या पृथ्वी तलावावर मनुष्यांना दाखवलं. जिथं विधर्मीयांचा अत्याचार या पृथ्वी तलावर वाढत चालला होता, धर्म, देव, देश, धर्म यासाठी याचा नष्ट कसं व्हावं यासाठी विधर्मीयांनी जे षडयंत्र करून तिथं लोकांचं कत्तल करत होते, तेव्हा विष्णू देवताने वरास्वामीचा अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माचा मार्ग हा मनुष्यांना शिकवले. सर्वजण वरास्वामी यांचा स्त्रोत लक्षात घेऊन अधर्म नष्ट करून धर्म पुनर्स्थापन करून या देशाला, या जगाला एक धर्मस्थापित देश म्हणून त्यांचे एक ओळख निर्माण केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.